नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबा खोबरा बर्फी करून दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर झाली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर झाली आहे. चला तर रेसिपीला सुरू सुरुवात करूया. आज मी तुम्हाला आंबा नारळ वडी करून दाखवणार आहे. तर पहा मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले. तर दोन हापूस आंबे घेतले आणि हे ओलं नारळ घेतलं, फोडलं आणि छान याचा वरचा कवच काढून टाकला आणि काळावाला कवच काढून टाकला आणि हे बारीक बारीक त्याच्या फोडी केल्या आणि साखर साखर घेतली आणि हे थोडीशी केशरच्या काड्या घेतल्या. आणि इकडे बघा एक लिटर दूध घेतलं मी आणि हे बघा छान तापवलं आणि चांगलं पंधरा मिनटं मी छान याला ढवळत राहिली, साय मोडत राहिली. तर बघा हे अर्ध झालं आहे दूध. चला तर आपण वडीला स्टार्ट करूया. आता पहा हे हे ओल्या नारळाचे तुकडे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि हे आंबे आहे ना याचा गर का काढून घेणार आहे, तो पण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. हे पहा गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई चांगली थोडी चांगली तापली आहे. आता मी हे दोन आंब्याचा म्हणजे मिक्सरमध्ये हे छान आंब्याच्या फोडी केल्या मी आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या. हे पहा आंब्याचा गर हा टमाटर सॉस कसा असतो तसा म्हणजे घट्ट करायचा. अजून घट्ट झाला नाही आहे, तर हा आता आपण असा फिरवत राहायचा. गॅसची फ्लेम अशी मीडियमच करायची. टमाटर सॉस जसा असते ना तेवढं घट्ट करायचं. याचं पाणी सुटू द्यायचं याच्यातलं. हे पहा आता आपलं हे टमाटर सॉस सारखं झालं आहे. आता हे आपण आता गॅसची गॅस मी बंद करते आणि हे आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. हे पहा आपलं दूध चांगलं आटलं आहे, बघू शकता तुम्ही. एक लिटर होतं तर मी हे चांगलं अर्ध केलं, चांगली घट्ट आहे. आणि हे बघा हे खोबरा किस ओला मी मिक्सरमध्ये बारीक केला. तुम्ही डेलिकेटेड खोबरा किस पण घेऊ शकता, पण आता याला म्हणजे कसं प्रमाण हे याला मग कमी लागेल हे दूध आणि त्याला थोडंसं दूध जास्त लागते. हे ओलसर आहे तर याचं दुधाचं प्रमाण जास्त करावं लागते ते डेलिकेटेड खोबरं किसला. तर आता बघा आपण याच्यात साखर टाकूया. आता हे एवढं आहे वा, तर आता मी याच्यात भर साखर टाकणार, याच्या भर नाही असं प्लेन. तर हे बघा साखर टाकते मी.
आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हे फिरवत राहायचं. हा हे बघा, दोन तीन केशरच्या काड्या टाकायच्या आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. आणि आता हे हे आपलं खोबरा किस टाकायचा आणि हे चांगलं फिरवायचं. आपली साखर पण पूर्ण विरघळली आहे, बघू शकता खोबरं किस टाकल्यावर. पहा किती, आणि दा दूध चांगलं आटलं आहे बघा. ह्या खोबऱ्या किसनी सगळं शोषून घेतलं आहे दूध. आता आंब्याचा सीझन संपत आला आहे, म्हटलं चला खोबरं आंबा खोबरावडी करू करावी. हे बघा, आता आपण हे पण टाकून देऊया आंब्याचा गर. हे पहा, आता आपलं हे किती आटलं आहे बघू शकता तुम्ही. आणि अजून आपल्या अजून म्हणजे मी हे सतत आता दहा मिनिटं चांगली फिरवत होती. पाहता हे एवढं घट्टसर आलं आहे, तरी पण अजून व्हायचंच आहे, कारण हा गोळा पूर्ण गोळा होऊ द्यायचा आणि हा असा फिरतोय याच्यामध्ये पसरट भांड्यामध्ये. तर अजून मी आता याला पाच मिनिटं करणार आहे, असं फिरवत राहणार आहे, कारण हे आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे बघू शकता तुम्ही. आणि असा गोळा पण हो झाला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि साईडने असं चिकटून पण राहिलं साखर. आणि आता काय करायचं माहिती आहे का, हे आता हे जे आहे ना हे थोडं घ्यायचं असं हातात आणि याची गोळी होते का बघायचं हातामध्ये, आणि हाताला चिकट नाही चिकटणार नाही तर मग समजायचं हे झालं आहे आपलं. आणि हे थोडं होऊ देते अजून, झालंच आहे आता. आता आपलं मिश्रण झालं आहे, आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता मी गॅस बंद करते. तुम्ही याच्यात वेलची पूड पण टाकू शकता, पण मी इथे वेलची पूड नाही टाकली. तर बघा आता मी हे आणि हे हे बघा या ताटाला मी तूप लावून घेतलं. आपण तुपाचा वापर केला नाही आहे, आता याच्यात तूप टाकलं मी. आता बघा हे याच्यात हे टाकून घ्यायचं. हे पहा आता मी इथे हे टाकलं आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं, एकदम गरम असतानाच मग असं थापायचं नाही आहे, छान वड्या पाडायच्या. थोडंसं जाडसर असताना मग थंड झाल्यावर अशा वड्या पाडायच्या. आणि हे थोडंसं जाडसरच करायचं, प पातळ नाही करायच्या. आणि मग हे एक तासपर्यंत म्हणजे हे सेट व्हायला ठेवायचं एक तास. हे वड्या आताच नाही पाडायच्या, पण हे थोडं थंड झाल्यावर असं हे थापून घ्यायचं आणि हे चांगलं जाडसर करायचं. आणि तुम्हाला नंतर मग मी एक तासाने दाखवते. चांगले हे जाडसरच करायच्या वडे. होते. आंबा खोबरा बर्फी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. मी हे आता कापले एका तासानंतर. तर बघा आता मी तुम्हाला काढून दाखवते.
हे बघा किती सुंदर झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता या अशा आपण सगळ्या काढून घेऊया आणि तुम्ही पण अशा नक्की करा. मँगोचा सीझन संपला आता, आता करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि बाजूच्या बेल बेल आयकॉनला पण टच करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.